दिवाण ओनली शरद चंद्रजी पवार साहेब असं ज्यांचे विचार से ते से नेते संपर्क नेते सचिन आई सचिन आई हे અને અન્ય ઠિકાણ અનેક કામ કામરાજ સંઘટનેતૃત્વ મહારાષ્ટ્ર વિધાનસભે હોષ્ટ્ર મંત્રીમંડળે અને વિશેષત તરુણ કાર્યકર્તાના પ્રોત્સાહન દેવા સાથે સતત તેમના ફાયદો मला आनंद आहे की आज या ठिकाणी जे आहेत त्यांनी आपले विचार मांडले पण सचिन नाही त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी भाषण केलं हे भाषण मी ऐकलं तुमचं भाषण ऐकल्याच्या नंतर मला असं वाटतं की तुमचं माझं असं भांजण होणार भांजण का

आमचे दुसरे सरकारी माझे आमदार विलास राांडे माझे आमदार जय गायकवाड माझे आमदार गौतम साळवसाहेब माझे आमदार जगन्नाथ शेवाळे माझी महापौर आणि आमचे सरकारी आजमभाई फारसेळे काँग्रेसचे अध्यक्ष कैलास कदम शिवसेनेचे सहन सहन प्रमुख સચિન ભોસે રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ પક્ષા અધ્યક્ષ ત્રિષાર કામતે આમ આદમી પાર્ટી ચેતન વેજે માનવ કામળે રમી લાંઘે ધનંજય આઝાદ પ્રકાશ વડસે માજી મહાપર સંજય વાઘે અને આપણા સગિકાણી ઉપસ્થિત એ विधानसभेच्यासाठी सुरक्षा बंध आणि हौसेच्यासाठी अजित ग आहे बऱ्याच दिवसाने या सभेच्यासाठी आज मी असे करणार एक काळ असा होता ति लोकांनी मला देशाच्या फाळणीमध्ये निवडून दिलं カズダのように、一緒に緩んでいる。で、社長、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、その、そ मुंबई शहराचं तिथं प्रदूषणाला खराब होईल असं दिसता येईल आणि त्यावेळेला यशवंतराव चव्हाणांनी विचार केला की उद्योगधंदे फक्त मुंबईचे असता ते बाहेर येणार नाही आणि त्याच्यामध्ये त्याने पुण्याची निवड केली आणि हे काम कुणी करायचं असा विचार करत असताना त्यावेळेला या भागामध्ये आमदार अण्णासाहेब वगैरे होते अण्णासाहेब वगैरेच्या ही जबाबदारी टाकली डॉक्टर झाले नावाचे ग्रस्त होते त्यांचंही त्याच्यामध्ये योगदान होतं आणि या सगळ्यांनी ही नगरी उभं करायचं समोर आणि चव्हाण ठळांनी काही उत्तम आणि मोठ्या ओशक उद्योगपर्तींना निमंत्रित केलं चव्हाण ठळांना समजलं की जे आरजीचा बिहारमध्ये एक कारखाना चाचण्या सहन साहेबांना हे समजल्याच्या नंतर त्यांनी जे आरजींना बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही राहता मुंबईमध्ये तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक आहात तुम्ही कारखाना आहे तर त्यांनी मोठा तयार करायचा इतक्या लांब का झला की या मी पुण्याच्या जवळ जेव्हा जागा देतो ती जागा त्यांनी दिली आणि ते एकूणचा कारखाना उभा राहण्या हजारो कामगार आज त्या ठिकाणी काम करतो दुसरा एक कारखाना होता बजाजांचा आणि बजाजांचा विचार हा दुसरीकडे जायचा होता राहुल गांधींचे वडिन हे फार पार्लमेंटचे मेंबर होते चव्हाणसाहेबांनी त्याला निमंत्रण दिलं आणि इतर कारखाना काढायचा सल्ला दिला माझ्या जातो आणि माझ्या हो हे त्याबद्दल उभं राहिले आहेत असे अनेक कारखाने या सगळ्या नेत्यांनी उभं करून चव्हाण देशामध्ये नाही देशाच्या बाहेर हे चिंचवडचं राव हे मुख्य केलेलं होतं आज काही हजार लोकांना काम मिळतं माझ्याकडे महाराष्ट्राची सत्ता होती राज्याचं मुख्यमंत्री होतं आणि मला असं होतं एक दिवशी आमचे सहकारी विजयरा नवले हे आले आणि त्यांनी मला सांगितलं की आम्हाला एक स्वातंत्र्य असताना इतर ठरायचं त्यांना दादा खुज त्यांनी सांगितलं हिंदवी हिंदवजीला स्वातंत्र्य असताना काढण्याचा निकाल त्यांनी घेतला मी मुख्यमंत्री म्हणून मला निमंत्रण दिलं भूमीच्या माझ्या डोक्यामध्ये दुसरा विचार होता मी जगाच्या काही देशात पाहिला होता मी नवद्यांचं निमंत्रण स्वीकारलं कार्यक्रमाला गेलो साखर कारखान्याच्या पाया मिळण्याच्या नावा घडल्या आणि माझ्या भाषणामध्ये सांगितलं तिने नावलं फोन आहे पण इथं कारखाना होणार नाही लोक म्हणजे आधी आले कारखान्याच्या भूमीपूजन केलं आणि नंतर होणार नाही मी त्यांना स्वच्छ सांगितलं इथून तीच म्हणजे मी जागा दिसतो ही जागा हिंदवशी मला हवी आहे मला या ठिकाणी आय टी कंपनी आणायच्या आय टी भारत आणि मला आनंद एका गोष्टीचा की आई काही हजार लोक त्या ठिकाणी काम करतात तुम्ही तर आईची ऐकेफार बरीचा फार्थिव्हच्या देशात तुम्ही कुठे आहात अशी तुमची खात्री होते ही स्थिती त्या ठिकाणी आहे आज जवळपास पाच लाख लोक त्या ठिकाणी काम करतात मुलं आहेत मुली आहेत त्यांचं सवन अर्थकारण बदललं आहे हिंदू हिंदुजींनी कोणत्याही भाषा निर्यात आज त्या ठिकाणी होतात अनेक अमेरिकेच्या कंपन्या अमेरिकेमध्ये बसतात आणि त्यांचा ऑफिस हिंदवलीला आहे अनेक इंग्लंडमधल्या कंपन्या इंग्लंडमध्ये विहार करतात त्यांचा ऑफिस हिंदवलीला आहे पुण्याच्या जवळ आणि या सगळ्यामुळं पुण्याचं तीस तीनचं हिंदवलीचं अर्थकारण बदललं आणि या देशामध्ये पुन्हा हे एक शिक्षणाचं वाहन निर्णय होतं आता उद्योगाचं आणि आय टीचं वाहन निर्णय झालं आणि या सगळ्या कामाला इथे चौथ्यासारख्या लाखो लोकांनी अतिशय कष्ट केले सहाय्य दिलं त्यामुळे हा खऱ्या अर्थानं बदल होऊ शकलेला आहे अनेक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी हाताळले असं होतं आता ही दारा गीता आपण आहोत जाता आमचे सरकारी अरुण वराजे त्यांनी मला असं करून दिली ही जी जागा आहे ती सर्व नंबर एक होती आणि ती हिंदिंच देवस्थानची ही जागा होती तिथे नगरसेवक होते अंकुशराव राांडे आणि कैलास होते अमृतसहराव हे दोघंही मला दिल्लीला भेटायला आले अरुण वराजेंच्यावरून आणि त्यांनी ही जागा महानगरपालिकेला मागितली आणि ठरवलं की जाडा देऊन त्यातून महानगरपालिकेला त्यांना व्यवस्थित जागा घ्या मैदान करा उद्यान करा आणि सत्य असेल तर पर्यटन स्थळ ठरा आणि मला आनंद आहे महानगरपालिकेने इथं सुंदर उद्यान केलं पर्यटन स्थळ स्थळ केलं आणि त्यामुळे या सगळ्या भागाचा चेहरा हा बदला लागलेला आहे आज या सगळ्या भागात नवीन नवीन काही होत होतं पण त्याला बदलायला आलं आणि पुन्हा वेगळा विषया केला मुंबईमध्ये गर्दी होती पण हे चिंतन झाली पुण्यामध्ये गर्दी असा व्हायला लागली पुण्यामध्ये गर्दी झाल्याच्या नंतर इथे काही बदल केला पाहिजे माझ्याकडे पुण्या मुख्यमंत्री होत आले आणि निकाल घेतला की आता पुण्याच इंडस्ट्री काढायची नाही मुंबईत इंडस्ट्री काढायची नाही आता पुण्याच्या बाहेर जायचं आणि चाकंडला गेलो तिथं कारखान्याला फरव दिली जेजूरला गेलो एम तिथं एमआरडीसी काढली तिथं कारखाने काढले सासवडला गेलो तिथे कारखाने काढले ラジオのゲロ、ティチャイマジシカにサされてカル、キウロイアゲロ、キウロイアカンサリカル、なニアフレシャルズラ、アダロロカナタウネエエシカウロジキキ、ノリンサンサンダリウキをヤサギアバハムデレアイ。アザヒジシティしチャウティ、キシシしティー、 कशी करायची हा विचार आम्हा लोकांच्या डोक्यात आहे आज निवडणुकीच्यासाठी आपण एकत्र या ठिकाणी नाही ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे सहा महिन्याच्या भूमी एक निवडणूक झाली ती देशाची निवडणूक होती ही देशाची निवडणूक असताना देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ही काही भूमिका लोकांच्या समोर मांडत होते ते आपल्या प्रचारामध्ये ठिकठिकाणी जाऊन लोकांना सांगत होते की उद्याच्या निवडणुकीमध्ये चारशे खासदार माझे निवडून आणून द्या आम्हाला राष्ट्रीय असं पार्लमध्ये एवढ्या खासदारांशी निवडून आणण्याची आवश्यकता आहे असं नाही साधारणतः तीनशे सव्वा तीनशे साडे तीनशे खासदार आले तरी बहुमत म्हणत पण हे चारशे मागत होते आम्ही खोल्यामध्ये गेलो याला चारशे का पाहिजे त्यांना चारशे आता हा खासदार हवे होते त्याचं कारण त्यांचं लक्ष या देशाच्या घटनेवर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना या देशाला दिली आणि त्या घटनेमध्ये काही परिवर्तन करावं त्याच्यात सुधारणा करावी आणि सामान्य माणसाच्या अधिकारावर मर्यादा आणेल अशा भारताची क्षमता आम्हा लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यासाठी आम्ही एक निकाल दिल्लीमध्ये घेतला सगळ्या महत्वाच्या राजकीय पक्षांचे नेते आम्ही लोकांनी एकत्रित केले त्याच्यामध्ये सोनिया गांधी होत्या राहुल गांधी होते मी स्वतः होतो उद्धव ठाकरे होते दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते समाजवादी पार्टीचे यादव होते आणि आम्ही सगळ्यांनी बसून ठरवलं की आज या देशाच्या लोकशाहीवर या देशाच्या घटकेवर उद्या हल्ला होणार असेल तर आपण एकत्रित निवडणूक नियम पाहिजे आणि त्यासाठी आम्ही एकत्रित निवडणुका आनंद आहे आणि अभिमान असतो तुम्हा लोकांचा की महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोकांनी एकंदर अठ्ठेचाळीस खासदार असताना त्याचे एकतीस खासदार आम्हा लोकांशी तुम्ही निवडून दिले तर त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी असेल उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल या सगळ्यांना प्रचंड संख्येनं शक्तीनं तुम्ही लोकांनी निवडून दिलं आणि मोदी साहेबांच्या डोक्यामध्ये या देशामध्ये संविधाना हालखायचा त्याची दृष्टिकोन होता तो थांबवण्याच्या संबंधीचं काम या सगळ्याच्या माध्यमातून केलं ती निवडणूक झाली असा विधानसभेची निवडणूक आली गेली दहा वर्ष आपण बघतो त्याचा एक दोन वर्षाचा काल की जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तो जर व्हायला बाकीचे सर्व वर्ष भाजपचे हातात या राज्याची सत्ता अनेक प्रश्न केलेत होते त्या प्रश्नाच्या सोडवणुकीच्यासाठी सत्ता वापरावी हा दृष्टिकोन त्यांनी घेतला नाही त्यांचं सर्व लक्ष सत्तेचं केंद्रीकरण करण्याचं होतं सत्ता हि जे काही गुण असतात काही दोष असतात सर सत्ता ही खूपदा केंद्रित होते आणि केंद्रित झालेली सत्ता ही भ्रस्त होती आम्हाला इथे सत्ता केंद्रित होऊन द्यायची नव्हती आणि त्यासाठीच आम्ही सर्व अनेक काहीचा वाफर हातामध्ये घेऊ वेगवेगळ्या लोकांच्यासाठी स्त्रियांच्यासाठी घेऊ महाराष्ट्रामध्ये स्त्रियांच्या संबंधी काही चिंताजनक गोष्टी या हस्त सगळ्यांच्या समोर आल्या स्त्रियांचे अत्याचार वाढले आज इथे राज्य आणताना इथे मुख्यमंत्री त्यांचे सरकारी त्यांनी सांगितलं आणि एक नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतला काय माझी लाची बहीण लाच्या बहिणीला सन्मान दिला तर माझी सरकार नाही जरूर सन्मान केला द्या पण आज महाराष्ट्रामध्ये घटच काय आज महाराष्ट्रामध्ये श्रीयांच्या मुलींच्यावर अत्याचार होत मुंबईच्या जवळ ठाण्याला ठाणे जिल्ह्यामध्ये एका शाळेच्या दोन लहान मुलींच्यावर अत्याचार केला गेला सवन देशामध्ये महाराष्ट्राचं नाव लोक खराब झालं आज केंद्र सरकारने माहिती प्रसिद्ध केली की एकट्या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी आठशे शहाऐंशी मुली गायब झाल्या त्या कुठे गेल्यात माहिती नाही घरच्यांना माहिती नाही पोलिसांच्या तक्रारी केल्या त्याचा शोध होत नाही तुम्ही एका बाजूने वही लाडकी म्हणता आणि दुसऱ्या बाजूने काही शेकडा वहीण मुली वही या कुठे गेल्या ह्याचा फटका लागत नाही त्यांचं अपहरण कुणी केलं याचा फटका लागत नाही कशी बहिणींची काळजी तुम्ही घेता आणि म्हणून आज गरज असेल तर बहिणींचं संरक्षण करण्याची त्यांना आधार द्यायची त्यांना धीर द्यायची त्यांचा सन्मान करायची आश्चर्यवादी करते या कामामध्ये लक्ष देते दुसरं काम त्यांच्या हातामध्ये घेत शेतकऱ्यांच्यामध्ये दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या व्हावी का शेतकरी आत्महत्या करतो शेती करत होतो विन व्यायांना आणतो खर्च औषधं घेतो त्यासाठी कर्ज करतो पीक घेतो आणि एवढ्याला निसर्गाची आवश्यक झाली तर स्वराशाचं पीक हे सुद्धा उद्वस्त होतं महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली या शेतकऱ्यांना आत्महत्यापासून वाचवायचं असेल तर त्यांच्यासाठी काही उभंक्रम घ्यायची गरज आहे आम्ही लोकांनी बसून ठरवू आहे ते उद्या ठरलं तुम्ही लोकांनी महाराष्ट्राची सत्ता आम्हाला दिली तर आम्ही या राज्यातील शेतकऱ्यांची आत्महत्या ही थांबवू त्यासाठी त्यांचं अधिक लक्ष देऊ त्यांच्या उत्पादन खर्चाचा विचार करून त्यांच्या मालाला किंमत देऊ त्यांच्या शेतीमध्ये अधिक नुकसान आणि आधी नुकसान आणून ही शेती समृद्ध कशी होईल याच्याकडे लक्ष देऊ त्यामुळे शेतीचं भरच होतं मगाशी सांगितलं कारखानदारी वाजवली त्यामुळे शिक्षण आलं पुन्हा शहर शिक्षणाचा मार्ग आज या हिरे चिंचवड्या चांगली कॉलेज झाली बारामतीला कॉलेज झाली अनेक ठिकाणी कॉलेज झाली आणि शिक्षणाचा विस्तार झाला म्हणजे शेती आणि आनंद आहे की तुमच्या माझ्या घराची मुलं आता फजी न झाली पण दुःख एका गोष्टीचं आहे फजी न शिकले नोकरी मिळत नाही नोकऱ्या कमी झाली आणि त्यामुळं एक प्रकारची निराशा या तरुण फिरीत या लागली आणि ही तरुण फिरीची निराशा घालवायची असते तर आम्ही असा विचार करतो की या मुलांना जो बेरोजगार आहे ज्यांना नोकरी मिळत नाही त्यांना नोकरी जो भरण मिळत नाही तो भरण दर महिन्याला चारशे चार हजार रुपये अनुदान त्यांना द्यायचं आणि स्वतःचा व्यवसाय करण्याच्यासाठी त्यांना प्रोत्साहित करायचं याचा विचार आम्ही लोकांनी केला आणि असे कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ शकतो पण हे कार्यक्रम हातामध्ये घेऊ तिथेमध्ये आणायचा प्रयत्न करू पण ते होईल कधी ते होईल त्याचा निर्णय घेण्याचा अधिकार तुम्ही आमच्या या दोघांच्या फोन आम्ही जे खासदार के आमदारकीसाठी उमेदवार देतो मग त्या सरकारने तुम्ही त्यांना विजय करा महाराष्ट्राचं राज्य हातामध्ये दिला मी तुम्हाला खात्री देतो महाराष्ट्राचं राज्य हातामध्ये दिल्यानंतर या महाराष्ट्राचा चेहरा बदलेल कसा इतर लोकांचे फर्स्ट सुचतील करते इतर श्रिया त्यांना संरक्षण कसं मिळेल शेतकरी आत्महत्या भासून कसं वाचेल तरुण मुलं त्यांच्या हाताला काम कसं मिळेल अशा अनेक गोष्टी आम्ही करण्याच्यासाठी आज तयार आहोत आणि त्या तयारीच्यासाठी तुमची मदत पाहिजे आणि ही मदत द्यायची असेल तर उद्याचे विस्तार केला मतदानाच्यासाठी जा मतदान केल्यावरतीचं व्हाय 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち s 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私た a は、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち a 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち त्याच्यासमोर तो वतन द्यावा आणि यांना यशस्वी करा की तुम्हाला खात्री देतो एकेकाळी देशात महाराष्ट्र राज्य एक नंबरचं राज्य होतं या लोकांच्या काळात भाजप यांच्या राजवशी आज महाराष्ट्राचा नंबर सहावा आणि सातवा झाला आहे तो पुन्हा एकदा या देशाचं एक नंबरचं राज्य हे म्हणून दिल्याचं

सोयाबीनच्या शेतकऱ्यांचं नुकसान त्यांना ऐकून घ्या त्यांना किंमत मिळत नाही त्याच्याबरोबर असा राज्यामध्ये साखरेचं उत्पादन होतं त्याच्या निद्याचे बंदी घातली आपल्या भागामध्ये कांदा होतो त्याच्या निद्याचे बंद होतं जो जो राजा भरकवतो शेतकरी जे जे फेकवतो त्या सगळ्यांना मदत करण्याच्याऐवजी हे सरकार वंदनं त्या शेतकऱ्यांची सुद्धा कचुरी हे बघायचं काम आपण लोकांनी करायचं आहे माझी पूर्ण ताकद आणि सहकार्य तुम्हाला लोकांच्या फाशीची शिवाई कारण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी देशाच्या शेतकऱ्यांनी आम्हाला लोकांचा सव्द कायम फाळं त्याची हिस धमकी करणं याच्यात काही चर्ज नाही एवढं सांगतो अंदाजा घेतो धन्यवाद अजित भाऊ आज परशुराम अललाट यांचा वाढदिवस आहे हो साहेबांच्या शुभासे बुके देऊन त्यांना आपण शुभेच्छा दिव्यात कुणाला आता आपण आभार मानतोय कुणाला भाऊ या परशुराम भाऊ आलट यांचा वाढदिवस हो आहे आणि साहेबांच्या शुभासस्ते बुके देऊन त्यांना वाढदिवस हो शुभेच्छा दिल्या जात आहेत पुन्हा एकदा जोरदार टाळ्या अजून विसरायच नाही नंबर एक माणूस आपला नंबर एक आणि भोसरी विधानसभेत काम होणार नंबर एक निशानी तुतारी वाजवणारा माणूस जोरदार गर्जना वाजवा वाजवा तुतारी हरी। तुतारी या ठिकाणी देशाचे नेते माननीय शरद चंद्रजी पवार साहेब यांचा सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे सत्कार होत आहे मागच्या दहा वर्षामध्ये जे महायुतीनं काम केलंय किंवा देशातल्या भारतीय जनता पार्टीनी काम केलं त्या सर्व योद्ध्यांना महाविकास आघाडीच्या एक सांगतो मी लश्कर भी तुम्हारे